नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी आज एक विषय घेऊन आले की नीट दोन हजार पंचवीसचा रिझल्ट हा चौदा जूनला लागणार होता, पण तो रिझल्ट आता उशिरा लागणार आहे. तर कशाबद्दल, त्याच्याबद्दल अगदी तुम्हाला स्क्रीनवरती तुम्ही पाहत असाल, अगदी ही नोटीस घेऊन आलेली आहे. आजच न्यूजपेपरला खूप साऱ्या न्यूज येत आहे, हिंदी न्यूजपेपरला आहे, टाइम्स ऑफ इंडियाला पण ही न्यूज आहे. तर तुम्ही अगदी स्क्रीनवरती पहा डिटेल्स, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे याची कल्पना येईल. तर इथं नीट दोन हजार पंचवीस चा निकाल स्थगित, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, एन टी एला दिले निर्देश, असं हे पूर्णपणे त्यांनी दिलेलं आहे. तर मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या इंदोर खंडपीठाने नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या उमेदवारांच्या बाबतीत मोठा निर्णय दिला आहे. तर पुढील सुनावणीपर्यंत निकाल जाहीर न करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत, असं हे पूर्णपणे त्यांनी तिथे न्यूज सांगितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला हा रिझल्ट जो लागणार होता चौदा जूनला, तर तो आता चौदा जून नंतर लागणार आहे आणि त्याला किती वेळ लागणार आहे ते माहिती नाही. पण ह्या न्यूजमध्ये त्यांनी असं सांगण्यात आलेलं आहे की नीट दोन हजार पंचवीस परीक्षेच्या दिवशी मध्य प्रदेशातील इंदोर जिल्ह्यातील सुमारे अकरा परीक्षा केंद्रांवर वीज पुरवठा खंडित झाला. या समस्येचा परिणाम केवळ उमेदवारांनाच झाला नाही, तर परीक्षा केंद्राचा गंभीर निष्काळजीपणाही उघड झाला. तर नीटच्या उमेदवारांना अंधारात परीक्षेला बसावे लागले. अशा परिस्थितीत अनेक उमेदवारांना अडचणींना सामना करावा लागला. या प्रकरणी एम पी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. तर यावर सुनावणी करताना न्यायालयाने पुढील आदेश येईपर्यंत निकाल जाहीर न करण्याचे आदेश दिले आहेत. तर हे पूर्णपणे अशी ही नोटीस आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पुढील आदेशापर्यंत न्यायालयाने निकालावर स्थगिती दिली, असं हे पूर्णपणे देत आहेत. आणि गुरुवारी एका याचिकेवर सुनावणी झाली, तर ज्यामध्ये परीक्षेदरम्यान होणारा गोंधळ आणि उमेदवारांवरील अन्यायाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. तर परीक्षा केंद्रांवर आवश्यक व्यवस्था सुनिश्चित करणे ही परीक्षा आयोजित करणाऱ्या संस्थेची जबाबदारी आहे, असा त्यांनी इथं याचिकेंनी तिथे सुन सुनावणीच्या वेळेस सांगितलेलं. आणि आता उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे की एका परीक्षेच्या निकालांना स्थगिती दिली आहे, पुढील सुनावणीपर्यंत निकाल जाहीर करू नये असे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. परीक्षेत गोंधळांचा सामना करणाऱ्या विद्यार्थ्यांना हा निर्णय दिलासा देणारा आहे, असं हे पूर्णपणे अगदी एन टी एने हायकोर्टला निर्देश दिलेले आहेत. तर हे पूर्णपणे अगदी ही सुनावणी, ही न्यूज तुम्ही पूर्णपणे झूम करून वाचा म्हणजे लक्षात येईल. आणि आणि इथे इथे दिलेलं आहे की High Court of Madhya Pradesh in at N Indore, अगदी पिटिशन पण त्यांनी इथे दिलेलं आहे. ही पूर्णपणे न्यूज आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपला रिझल्ट लागण्यासाठी आणखीन आपल्याला काही कालावधी लागणार आहे असं हे पूर्णपणे न्यूजमध्ये सांगत आहे. तर जो काही चौदा जूनला आपला रिझल्ट लागणार होता तो आता वा त्याची डेट वाढणार आहे हे नक्की आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन युजफुल तुम्हाला जर व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे या न्यूजची कल्पना मिळेल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.